निसर्ग राजा ये बळीराजा, निसर्ग राजा ये बळीराजा, वाट पाहते मी बळीराजा, वाट पाहते मी बळीराजा, धरणी तापली दुःखाने व्यापली.
ये मेघराजा ये.
माझी वहिनी लाखात प्यारी प्यारी प्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी.
बाबा, फार महत्वाचं आहे, मला जावे लागणार शहराकडे.
पोरा, पोरा, तू शिकून खूप मोठा माणूस व्हावा.
काय बाप्पा, सत्यानाश, साऱ्या दुधाचा सत्यानाश.
माझेच डोळे काढायला निघालाय? की दादाची वाट बघते मी. आज रक्षाबंधनाचा दिवस, पण अजूनही त्याचा पत्ता नाही.
500 रुपये कर्जाचे 5000 रुपये करून शेतकऱ्यांची लूटमार करतात म्हणून सांगत होतास ना?
देवा देवा.
अरे काय झालं? काय झालं काय?
Sorry sorry.
Chanda, अगं ए चंदा, जरा बाहेर ये.
अगं डॉक्टर म्हणाले.
काय म्हणाले?
आपल्या चेतनच्या हृदयाला छिद्र आहे म्हणून.
अरे काय झालं? काय झालं चेतनला? अरे सांग ना.
डॉक्टर बाबा सांगत होते माझ्या हृदयाला छेद आहे.
मोठी डॉक्टर झाली आहे. म्हणजे तू इथे माझ्यासाठी नाही तर तुझ्या दादा वहिनीची आणि घरच्यांची आठवण करायला आलास.
आणि हे सुखाचे वेसले मी आठवणीच्या उजळीने हो.
वैशालीच्या मी इलाजासाठी धडपडत आहे सुमनताई.
काय स्वाभिमान आहे तुमचा? अगं बाळ आजारी असताना सुद्धा त्याच्यासाठी आणलेला दूध नको देऊ म्हणून सांगताय.
जमिनीचे पैसे मला मरण्याच्या दारात उभा आहे हो.
ती नको म्हणू बाई.
अशी नको म्हणू.
बाई, आता तो मागचा झाला गेला, विसरून जा. हो, या गावातले कुत्रे चांगले आहेत. आता मात्र कुत्र्या मात्र थोडे कातावले आहेत.
तुझा बर्थडे मोठ्या थाटामाटाने करायचं. अगं, तू या राघवला विसरलीस की काय?
आपला चेतन बाबाजी आणि सगळे सोडून गेले हो आपल्याला, सगळे सोडून गेले.
राघव दर्वे, आता सांभाळ स्वतःला. आता तुझी देखील वेळ आली आहे.
मी खरंच तुमच्या बाळाची आई होणार आहे.
आई, ज्या होणाऱ्या बाळाला मी माझं नाव देणार करून देतो.
आता एकच मार्ग उरलाय, तो म्हणजे भीक मागणे.
जो कोणी या राघव दर्वेच्या इज्जतीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा राघव दर्वे त्याच्या घरच्या इज्जतीचे कसे लचके लचके तोडून कसा वेशीवर टांगतो ते.
तुझ्यासारख्या भावाचा धिक्कार करते.
हे काचा.
तिचं आयुष्य बेचिरा करून टाकला होतास ना. मर साल्या, मर.
पहिल्यांदा आपल्याला या राघवविषयी पोलिसांत तक्रार करावी लागेल.
दादा, दे ना मला, मला ही औषध दे.
तू मला तेव्हा हळद लावून दे ना.
दैवत दैवताला कुणी मानसा, दैवताला कुणी, दैवताला कुणी मानसा, दैवताला.